Praise the Lord. प्रभू येशूला धन्यवाद. स्तोत्रसंहिता तेहतीस याचं अठरा आणि एकोणीस हे वचन आपण वाचूया भावांनो. पहा, जे यहोवाला भीतात, जे त्याच्या प्रेमदयेची आशा धरतात, त्यांचा जीव मरणापासून सोडवायला व त्यांना दुष्काळात वाचवायला त्याची दृष्टी त्यांच्यावर असते. भावांनो, बहिणींनो, देवाचं भय असू द्या, कोणत्याही संकटाचं, परिस्थितीचं, मनुष्याचं, आपल्या जीवनामध्ये आलेल्या कमी घटींचं, आजाराचं, संकटाचं, कशाचंही भय आमच्यामध्ये असू नये. फक्त देवाचं भय आमच्यामध्ये असायला पाहिजे. मनुष्य आणि समाज आणि कोणाचंही भय आमच्यामध्ये असू नये. आणि देवाच्या प्रेमदयेची आम्ही आशा धरायला पाहिजे, मनुष्याची नव्हे. कारण देवाची प्रेमदया इतकी महान आहे, ती रोज सकाळी आम्हाला उठवायला येते, रोज जगवते, रोज मदत आणि पुरवठा करते, रोज ती आम्हाला संरक्षण देते आणि वाचवते. तर दुष्काळ असो, मरणासारखं संकट असो, माणसांमुळे आलेलं संकट असो, या सगळ्यांपासून आम्हाला वाचवायला आणि सोडवायला आमच्या देवाची दृष्टी आमच्यावरच असणार आहे. येशू तुम्हाला या वचनाद्वारे आशीर्वाद देवो. आमेन.